आज दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता धरणामध्ये एकूण पंच्याऐंशी पॉईंट सदतीस टी एम सी तर एक्क्याऐंशी पॉईंट अकरा टक्के पाणीसाठा झाला आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून तीस हजार क्युसेक विसर्ग चालू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी बारा वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून चाळीस हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच एव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक विसर्गासह कोयना नदीमध्ये एकूण विसर्ग बेचाळीस हजार शंभर क्युसेक असेल. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने संबंधित प्रशासनाने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.